नमस्ते ताई.
नमस्कार.
आज पहिल्यांदा जागतिक दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you sir.
ताई, सर्वप्रथम आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखला जाताल, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघाची 2024ची निवडणूक मी लढवणार आहे. गेल्या 6 महिन्यापासून बारामती, भोर, इंदापूर, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला अशा सगळ्या मतदारसंघाचा आमचा अतिशय चांगल्या पद्धतीनं दौरा सुरू आहे. लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. पहिली गोष्ट म्हणजे घराणेशाही असेल, दुसरी गोष्ट म्हणजे दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, चांगल्या पद्धतीचे रस्ते करण्यात यावेत, अशा अनेक पद्धतीच्या मुद्द्यांवर आम्ही लढत आहोत.
ताई, मध्यंतरी आपण पुरंदर तालुक्याचा दौरा केला होता. त्या दौऱ्यामध्ये तुम्ही पुरंदर तालुक्यातील अतिशय डोंगराळ भाग मानला जातो ते बहिरवाडी या गावामध्ये गेला होता. त्या गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय जाणवले?
खरं तर पाठीमागच्या काही दिवसापूर्वी पुरंदर भागाचा आम्ही दौरा केला. मग बहिरवाडी असेल, कोंडकेवाडी असेल, अशा अनेक गावात आम्ही गेलो. आणि कोंडकेवाडीसारखंच गाव आपण बघितलं तर जे अतिशय डोंगराळ भागात आहे आणि त्यामुळं तिथली लहान मुलं की ज्यांचं वय हातात आता पाटी, पुस्तक, पेन्सिल घ्यायचं आहे, अशा मुलांच्या डोक्यावर आज हंडा दिसतो. अशा मुलांना आज पाण्याची वाहतूक करावी लागते. अनेक वयस्कर माणसं आहेत, गोरगरीब माणसं आहेत की जी पोटाची खळगी भरण्याकरता दिवसभर रानात काम करत असतात आणि अशा माणसांना पाणी नेण्यासाठी खालीपर्यंत जायला लागतं. आज आपण त्या भागातला परिसर बघितला पुरंदरचा, तर तो अतिशय डोंगराळ भागात आहे. त्यामुळं सहज मोकळं गेलं तरी आपल्याला जाताना दम भरतो आणि अशा वेळी आपण ज्या वेळेस पाणी घेऊन वर जातो त्यावेळेस लोकांना शारीरिक कष्ट सुद्धा मोठ्या प्रमाणात पडतं. अतिशय बिकट परिस्थिती या भागात सुद्धा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की पुरंदरच्या जिरायती भागात पुरंदर उपसा सिंचन योजना की जी वरदान ठरलेली आहे, ती योजना सुद्धा आज कुठेतरी दुरुस्त होण्याच्या नावाखाली बंद आहे असं आपल्याला दिसतं. त्यामुळं इथून पुढच्या काळात हा काळ बघितला तर उन्हाळ्याचा काळ आहे, त्यामुळं शेतकऱ्याला आपलं उभं पीक डोळ्यासमोर जळताना दिसतं आणि त्यामुळं आमचा शेतकरी राजा अतिशय त्रस्त झालेला आपल्याला दिसतो.
ताई, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा तालुके येतात. त्या तालुक्यामध्ये खरोखरच विकास झालाय का, तुम्हाला काय वाटते?
हे बघा, विकास हा पूर्णपणे झालेला नाही. पहिली गोष्ट म्हणजे थोडाफार विकास झाला आहे, तो सुद्धा कुठं आमच्या बारामतीच्या शहरी भागात. माझ्याच बारामती तालुक्यात बघितलं तर आज मोरगाव, मुर्टी, मोडवं, काराटी अशा अनेक गावात आज सुद्धा पाण्याची प्रचंड टंचाई आपल्याला दिसून येते. काराटीसारख्या गावात तर लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकर आणण्याची दुर्दैवानं वेळ येते. आणि हे कुठं? पवारसाहेबांच्या बारामती भागात, की ज्यांना 4-4 वेळा मुख्यमंत्रीपद भोगले, ज्यांना अनेक वेळा केंद्रात मंत्रिपद भोगलेत, की ज्यांच्या घरात आज दादा विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत, ताई संसदरत्न म्हणून सगळीकडे आपल्याला आहेत म्हणून सांगतात सातत्यानं. मात्र असं असताना सुद्धा आज आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी ज्या आमदारांना वाटतंय त्या आमदारांना आपल्या भागात पाणी आणलं ना, दुष्काळी भागात अनेक उदाहरणं द्यायला येतील. मानखटावमध्ये आमच्या जया भाऊंना पाणी आणलं, मनात आलं असतं तर पवार साहेबांना चंद्रावरून सुद्धा पाणी आणता आलं असतं. मात्र जाणीवपूर्वक आमच्या बारामतीकरांना दुष्काळी भागात ठेवण्याचं पाप पवार साहेबांनी केलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
इथून पुढं तुम्ही साही मतदारसंघाचे दौरे कधीपासून चालू करणार आहात?
खरं तर तसं पाहायला गेलं तर साही मतदारसंघाचे दौरे आमचे कंप्लीट झालेले आहेत. 550पेक्षा जास्त गावांचा यशस्वी दौरा आम्ही पूर्ण केलेला आहे. मग यामध्ये आम्ही सगळे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय. आज स्पेशली मी राग गावात आले की आज आपण सर्वांना महाशिवरात्रीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला. पुरंदर भागातच अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या श्री जेजुरीच्या खंडेरायाच्या चरणी आपण 26 जानेवारीला वैदू समाजाचा मेळावा घेतला, की जो समाज भटकाय, जो समाज आजही पालात राहतो, की ज्यांना अन्न वस्त्र निवाऱ्या या बेसिक गोष्टीसुद्धा मिळू शकले नाहीत आणि त्यांचा आक्रोश सगळ्यांपर्यंत, राज्यकर्त्यांपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवण्याकरताचा यशस्वी कार्यक्रम जवळजवळ 7 ते 8 हजार लोकांचा आपण पुरंदरमध्ये घेतला, जेजुरीमध्ये घेतला.
ताई, मध्यंतरी तुम्ही जेजुरीमध्ये कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राची बुलंद तोप माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आमचे संस्थापक अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटनेचे लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब किंवा बारामतीच्या फ्रायंडबर नेत्या प्रियदर्शनी कोकरेताई यांच्या माध्यमातून जेजुरीमध्ये जो कार्यक्रम झाला त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय सुंदर पद्धतीनं कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि आपण जर वर्तमानपत्रात बघितलं, आपण प्रिंट मीडिया बघितलं, आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया बघितलं, चांगल्या पद्धतीनं बातम्या आणि त्या आपण बघितल्या तर जास्तीत जास्त प्रमाणात लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि आपण जे नेते आणले होते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी वैदू समाजाचा प्रश्न सोडवण्याकरता अनेक आश्वासनं दिलेली आहेत आणि ती पूर्ण करण्याकरता सुद्धा ते आत्ता सध्या फॉलोअप घेत आहेत. त्यामुळं तिथल्या बंगाली मैदानाचा प्रश्न असेल, वैदू समाजाचं महामंडळ स्पेसिफिकली काढण्याचा प्रश्न असेल, आमच्या वैदू समाजातील गोरगरिबांच्या पालात राहणाऱ्या मुलांच्या हॉस्टेलचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून फॉलोअप चालू आहे.
धन्यवाद ताई, SJTV नेटवर्कला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.